नमस्कार, मी पूजा. गोपीचंद पडळकर यांचा जत तालुक्यात झंझावटी दौरा सुरू आहे. पाहूया हा रिपोर्ट.
भाजपच्या दोन नेत्यांच्या समर्थकांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर आरोप प्रत्यारोप, अश्लील भाषेत शिवीगाळ करण्याचं काम उद्योग सुरू आहे. देशमुख समर्थक रोहित नलवडे याने भाजपाविरोधी काम केल्याचा संजय काका समर्थकांचा आरोप आहे. खासदार संजय काका पाटील समर्थक आणि भाजपा जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख समर्थकांची सांगली लोकसभा व्हॉट्सअप ग्रुपवर एकमेकांच्यावर टीका टिप्पणी सुरू आहे. लाव रे तो व्हिडिओ या एका वाक्यानं बारामती लोकसभा मतदारसंघात यंदाच्या वेळी 2014च्या तुलनेत 3.5% मतांचा टक्का वाढलाय. प्रचार या वाढलेल्या मतांचा फायदा कोणाला होणार, मंगळवारी हाच प्रश्न निर्माण झालेला आहे. झालेल्या बारामती विधानसभा मतदारसंघात वाढलेली मुंबईतील नगरसेवकांना त्या तुलनेत खडकवासल्यात मुंबई महानगरपालिकेत यामुळे निकालाबाबत 84 नगरसेवक झालेली आहे. भाजपाने बारामती लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या विद्यमान शिवसेना भाजपाच्या उमेदवाराला भारतीय जनता पक्षाच्या कांचन लेखाजोखा यांनी आव्हान दिलेलं आहे, असा आदेशच मुंबई भाजपाने दिलेला आहे. लोकसभेच्या जळगाव व रावेर मतदारसंघात मतदान झाल्यानंतर राजकीय सट्टा बाजारात दोन्ही जागांच्यासाठी कल भाजपकडे दाखवला जातोय. रावेर मतदारसंघात भाजपचा फक्त 20 पैसे व काँग्रेस आघाडीचा दर 1 रुपया आहे, तर जळगाव मतदारसंघात मात्र भाजपचा दर 30 पैसे तर राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेस आघाडीच्या विजयाचा दर 40 पैसे दाखवला जात आहे. निवडणुकीच्या काळात राजकीय सट्टा बाजार तेजीत असतो. या सट्टे बाजाराचे आपले एक वेगळंच गणित असतं. जो उमेदवार निवडून येणार असतो त्या उमेदवाराचा दर कमी असतो, तर जो उमेदवार पडणार असतो त्याचा दर जास्त असतो. जिल्ह्यातील जळगाव व रावेर या दोन्ही जागांच्यासाठी मतदान झालेलं आहे. जळगाव मतदारसंघात 56.11%. आज दिनांक 25/4/2019 रोजी माननीय उप आयुक्त सो यांच्या दालनात सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील ओला सुका कचरा वेगळा करण्याकामी व्यापक नागरिकांमध्ये प्रयत्न करणे तसेच मनपाच्या वतीनं मनपा क्षेत्रात वृक्ष लागवड करण्याकामी नियोजनासाठी सदरची बैठक माननीय उपायुक्त श्रीमती मौसमी चौगुले बर्डे यांच्या उपस्थितीत आयोजित केली होती. यामध्ये मनपा क्षेत्रातील खुला भूखंडे तसेच मनपा हद्दीतील रस्ते इत्यादी ठिकाणी वृक्ष लागवड करण्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे.
साधारण 70,000 वृक्ष लागवड करणे याचं उद्दिष्ट ठरवण्यात आलेलं आहे. त्यानुसार मनपाच्या वतीनं सर्व प्रयत्न करण्यात येणार आहे. यामध्ये मनपा प्रशासनाबरोबरच स्वयंसेवी व सामाजिक संस्था यांचा सहभाग वाढवून मनपा क्षेत्रामध्ये वृक्ष लागवड करण्यात येणार आहे. त्याचे नियोजन सध्या चालू असून वृक्ष अधिकारी श्री कोरे यांच्याशी या विषयाशी संबंधित संस्था व व्यक्ती संपर्क साधण्याबाबत याद्वारे आवाहन करण्यात येत आहे. मनपा क्षेत्रातील रिक्षा घंटागाड्या माध्यमातून ओला सुका कचरा नागरिकांच्याकडून होत असल्याने खुल्या जागेवर ओला कचरा कंपोस्ट करण्यासाठी सर्व स्वच्छता निरीक्षक यांनी नियोजन करण्याकामी यापूर्वी आदेश देण्यात आलेले होते. त्यानुसार प्रत्येक स्वच्छता निरीक्षक यांनी आपल्या भागातील खुल्या जागा निश्चित करून कंपोस्ट खतासाठी नियोजन करण्याचे आहे. या कामी तेथील नागरिक व सन्माननीय सदस्य यांचा समन्वय साधून व्यापक पद्धतीने व्यक्तिशः प्रयत्न करण्याचे आहे. याबाबत माननीय आयुक्त श्री रवींद्र खेबुडकर यांनी सर्व स्वच्छता निरीक्षक यांना स्पष्ट आदेश दिलेले होते. त्याची अंमलबजावणी काटेकोरपणे करण्याबाबत यावेळी सूचित करण्यात आलेले आहे. घनकचरा व्यवस्थापन अधिनियम 2016 अंतर्गत सार्वजनिक ठिकाणी अस्वच्छता, राडारोडा, कचरा, प्लास्टिक पिशव्या इत्यादी दंडात्मक कारवाई करण्याबाबत स्पष्ट आदेश दिलेले आहेत. दंडात्मक कारवाई होत आहे. यामध्ये साधारणपणे 5 ते 7 लाख रुपये दंडात्मक रक्कम वसूल केलेली आहे. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रात दंडात्मक कारवाई यापुढे तीव्र स्वरूपात करण्यात येणार आहे. याबाबत मनपा क्षेत्रात वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक श्री दशवंत, श्री पाटणकर, श्री कुलकर्णी इत्यादींची खास नियुक्ती या कामी नियंत्रण व नियोजन करण्यासाठी केलेली आहे. यावेळी डॉक्टर आंबोळे, डॉक्टर सूर्यवंशी या सर्वांच्यासह सर्व स्वच्छता निरीक्षक उपस्थित होते. त्याचबरोबर उद्यान अधीक्षक श्री कोरे हेही यावेळी उपस्थित होते. माढा लोकसभा मतदारसंघातील माण मतदारसंघात सरासरी 52.47% मतदान झालेलं आहे. काही गावातील मतदान यंत्रातील बिघाड वगळता संपूर्ण माण विधानसभा क्षेत्रात मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडली. माण मतदारसंघात 52.65% पुरुषांनी तर 52.27% महिलांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. अनफळे, तडवळे, वाकेश्वर या तीन ठिकाणी मतदान यंत्रात बिघाड झाला. यापैकी अनफळे येथे सुमारे एक तासापेक्षा अधिक वेळ मतदानाचा खोळंबा झाला, तर अन्य दोन्ही ठिकाणी किरकोळ बिघाड झाल्याने 10 ते 15 मिनिटात प्रशासनाकडून व्यवस्था करण्यात आली. सकाळी काही वेळ मतदानाची रांगा होत्या. तदनंतर दुपारी उन्हामुळं मतदानाचा वेग थंडावलेला होता.
राज्यातील चौथ्या टप्प्यात मावळ लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आहे. माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मुलगा पार्थ हा महाआघाडीकडून रिंगणात असून महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांची लढत प्रतिष्ठेची झाली आहे. त्यामुळे या लढतीसाठी दोन्ही उमेदवारांच्या प्रचारासाठी राज्यभरातून शिवसेना, भाजपा व राष्ट्रवादीच्या बड्या नेत्यांची फौजच जणू 29 एप्रिलपर्यंत मावळात तळ ठोकणार आहे. युद्धशास्त्रात एक प्रकारचा असतो माइंड गेम, म्हणजेच मानसिक युद्ध. यात प्रतिस्पर्ध्याला मानसिक पातळीवर खेळवण्यात येतं आणि या खेळातील परिमाणानुसार प्रत्यक्ष युद्धाचा निकाल ठरतो. उत्तर प्रदेशातील वाराणसी मतदारसंघात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात प्रियंका गांधी यांना मैदानात उतरण्यावरून काँग्रेस अशाच प्रकारे भारतीय जनता पक्षाशी मानसिक युद्ध खेळेल असे म्हणता येईल. अखेर अजय राय यांना उमेदवारी देऊन काँग्रेसने ही जागा मोदींच्यासाठी सोपी केली, परंतु त्यावर रंगलेले राजकारण मात्र खुमासदार होते.